Hello friends, taste of emotions with gauriमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे बघणार आहोत आणि त्याचबरोबर खायला नारळाची चटणी, जी बनवायला खूप सिंपल आहे आणि भयंकर टेस्टी पण बनते. त्याचबरोबर एक टीप देखील सांगणार आहे, त्यामुळे तुमचे आप्पे देखील असे टम फुगतील आणि मस्त फ्लफी बनतील. चला तर मग सुरू करू. मी या वाटीने मोजून 2 वाट्या तांदूळ घेतले आहेत. ज्या वाटीने तांदूळ मोजले आहेत त्याच वाटीमध्ये पाऊण वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा मुगाची डाळ आणि 1 चमचा तुरीची डाळ घ्यायची आहे. हे डाळ आणि तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतलेले डाळ आणि तांदूळ पाणी टाकून कमीत कमी 5 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. 5 तास कंप्लीट झालेले आहेत आणि आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. तांदूळ आणि डाळ बारीक करून झाली की मी 1 वाटी पोहे घेतले, ते चाळून घेतले, त्याच्यामध्ये पाणी टाकून ते 2 मिनटं भिजू दिले आणि ते छान मऊ झाले की ते देखील मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि बारीक झालेले पोहे मी तांदूळ आणि डाळीच्या बॅटरमध्ये टाकले. पोहे टाकल्यामुळे आप्पे खूप मऊ होतात आणि छान लुसलुशीत होतात आणि छान फुगतात देखील. आपलं आप्प्यांचं बॅटर रेडी आहे. आता हे झाकून कमीत कमी 10 ते 12 तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. थंडीचे दिवस सुरू आहेत, बॅटर फर्मेंट होण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. त्यासाठी मी काय केलं, संध्याकाळी मी 4 वाजता डाळ आणि तांदूळ बारीक केलं होतं आणि 4 वाजता ते फर्मेंट होण्यासाठी ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता मी आप्पे बनवायला घेतले. तर एवढे तास भिजल्यामुळे माझं बॅटर मस्त फर्मेंट झालेलं आहे. हे बॅटर खूप घट्ट आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ते थोडं पातळ करून घेणार आहे.
हे बघा, ही अशी कन्सिस्टन्सी बॅटरची आपल्याला एक्सपेक्टेड आहे. मी 2 कांदे आणि 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला थोडंसं सॉटे करून घ्यायचं आहे आणि मग आप्पेच्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. मी फोडणीच्या भांड्यामध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये जिरी टाकली, चिरलेला कांदा टाकला आणि चिरलेली मिरची टाकली आणि हे सगळं मी छान परतल्यानंतर ते बॅटरमध्ये टाकलं. चवीपुरतं मीठ टाकून मी हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता आपलं आप्प्यांचं बॅटर रेडी आहे. आता मी नारळाची चटणी बनवणार आहे. त्यासाठी मी एक अर्धा नारळ छोटा छोटा कट करून घेणार आहे. चटणी बनवण्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा नारळ कापलेला, 4 मिरच्या, कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि फुटाण्याची डाळ. आणि आता हे सगळं मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. चटणीचं सगळं वाटण वाटून रेडी आहे. आता याच्यामध्ये मी तडका टाकणार आहे. त्यासाठी मी गॅसवर फोडणीचं भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकला, थोडीशी जिरी टाकली, कढीपत्ता टाकला, हळद आणि हिंग टाकलं आणि आता ही फोडणी मी चटणीमध्ये ओतली. चटणीमध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि आपली मस्त टेस्टी चटणी रेडी झाली. आता मी appe बनवून घेणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती आप्प्यांचं भांडं ठेवलं आणि त्याच्यामध्ये सगळीकडे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की एक एक करत सगळ्यामध्ये मी आप्प्यांचा बॅटर सोडून घेतलं.
आता भांड्यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट appe शिजू दिले. 3 मिनिटानंतर आप्प्यांवरचं झाकण काढून मी सगळे appe पलटी करून घेतले आणि दुसऱ्या साईडनी देखील ते छान भाजून घेतले. तुम्ही बघू शकता किती टम्म फुगले आहेत appe आणि आपले appe सर्व करण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला माझी आप्प्यांची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching. Bye bye.